Solapur शहरातील समाधान नगर परिसरात मध्यरात्री एका तरुणाचा खून झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघा आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम 103 हत्या, 115(2), 352, 3 व 5 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. घटना 9 फेब्रुवारी 2026 रोजी मध्यरात्री सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास राजबिहार शॉपी, साईनगर, समाधान नगर जवळ अक्कलकोट रोड, सोलापूर येथे घडली. मयत तरुणाचे नाव शेखंबर महबूब नदाफ, वय 39 वर्षे, राहणार समाधान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर असे आहे. त्याच्या आई सायरा महबूब नदाफ यांच्या फिर्यादीवरून श्रीकृष्ण देशमुख, मल्लीनाथ माशाळे, दोघेही रहिवासी समाधान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपींनी मयत तरुणासोबत मोबाईल देणे घेण्याच्या कारणावरून चेष्टा मस्करी करत वाद घातला. यात आरोपी क्रमांक 2 मल्लीनाथ माशाळे याने हाताने चापट मारला, तर आरोपी क्रमांक 1 श्रीकृष्ण देशमुख याने शिवीगाळ करून मोठा दगड उचलून मयताच्या डोक्यात मारला. यामुळे मयत तरुण जखमी होऊन घटनास्थळीच जीव गमावला. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an